बहात्तरच्या अगोदरची जी माणसं आहे ना, अतिशय भाग्यवान आहेत, लवकर मरतच नाहीत ती. बहात्तरच्या नंतरची माणसाला कधी अटॅक येईल काही सांगता येत नाही त्याला. काय दोन युग दोन्ही आम्ही पाहिलेली. बहात्तरच्या अगोदर हायब्रिड नव्हतं, कसदार अन्न होतं, पिकत नव्हतं लोक, पण कसदार होतं, हाडं मजबूत होते आणि त्या काळामध्ये समाजामध्ये जगण्याच्या अपेक्षा कमी होत्या. मुलगा जन्माला आला ना, खेडेगावातली लोक स्वतः सांगायची, अभ्यास नंतर कर, पहिली तालीम कर. गावागावात तालीम होती. गावरान गाईचं दूध, म्हशीचं दूध आणि हा रेडा तयार व्हायचा. तब्येत आणि जगण्याचा उद्देश नव्हता, आनंदाचा उद्देश होता. नाते सांभाळा, भावकी सांभाळा, गाव सांभाळा आणि सगळे मिळून आनंदात राहा, हा तो काळ होता बहात्तरच्या अगोदर. दुष्काळ पडला, अन्नधान्याची टंचाई आली आणि संशोधन झालं अन्नामध्ये आणि हायब्रिड झालं. दिसायला मोठं आहे पण कसरहित आहे, कसदार राहिलं नाहीत, चवच राहिली नाही.